तरुणावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी अक्कलकोट शहरात संपूर्णपणे बंद पाळण्यात आला. या बंदला अक्कलकोटकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
अयोध्येत दिनांक 22 जानेवारी रोजी झालेल्या श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापनेच्या दिनी सोमशंकर किवडे या युवकावर समाजकंटकांनी हल्ला केला, परंतु हिंदू बांधवांनी सहिष्णुता ठेवून प्रकरण मिटवलं. पुन्हा सोमशेखर किवडे या युवकावर मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्याला दुकानातून एकट्याला बोलावून घेऊन बाजूच्या गल्लीत नेऊन 15 जणांनी कोयता कुऱ्हाडीनं त्याच्यावर हल्ला केला. तो कसाबसा जीव वाचून तिथून निघून आला. या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ गुरुवारी 1 फेब्रुवारी रोजी अक्कलकोट शहरात संपूर्णपणे बंद पाळण्यात आला. या बंदला अक्कलकोटकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याबाबत अधिक माहिती ओम साई प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष शिवराज गायकवाड यांनी दिली.
अयोध्येमध्ये झालेल्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठापनानिमित्त अक्कलकोटमध्ये जे जल्लोष झाला त्या जल्लोषात काही समाजकंटकांनी प्रभू रामांचा प्रतिमाचा विटंबना केला. विटंबना का केला म्हणून विचारायला आपले हिंदू बांधव गेले असता त्या हिंदू बांधवावर प्राणघातक असा हल्ला झाला. त्या पार्श्वभूमीवर आज 1 फेब्रुवारी आम्ही सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद पुकारला होता. बंदला सकल हिंदू समाजाचा व्यापारी वर्ग, सर्व जाती धर्माचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 100% बंदचा एक प्रतिसाद हे हिंदू समाजावर एक चांगला एक प्रतिसाद मिळून आणि हिंदू एकत्रीचा एक उल्लेख या बंदला मिळाला. आणि ज्या प्राणघातक जे हल्ला केले त्यांच्यावर 307चा गुन्हा दाखल होऊन त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी हे प्रशासनाला मी विनंती करतो.
दरम्यान या बंदमधून हिंदूंनी आपल्या एकजुटीचं दर्शन दिलं अशी प्रतिक्रिया सुधीर बहिरवाडे यांनी व्यक्त केली.
श्रीराम प्रतिष्ठान दिवशी आपल्या एका हिंदू युवकाला त्यांनी मारहाण केली होती. त्याचं कारण काय, तर त्यांनी श्रीरामाच्या त्याचा जाब विचारण्यासाठी गेला असता त्या दिवशी त्याला मारहाण केली. परत परवा दिवशी त्याला गल्लीत बोळात नेऊन, दुकानात बसलेले असताना गल्ली बोळात नेऊन त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्या डोक्याला जबर मार लागली आहे, कानाला मार लागली आहे आणि तो सिव्हिलमध्ये मृत्यूला झुंज देत आहे. तर त्याचा निषेध म्हणून सर्व हिंदूंनी अक्कलकोट शहर सकल हिंदू समाजाकडनं बंद ठेवलं होतं. त्याला प्रतिसाद म्हणून आज अक्कलकोट शहर संपूर्णपणे बंद आहे.
आणि आमची हिंदू एकता दाखवलेली आहे. आज आम्ही घोषणा केली होती, एक पीडित बंधू त्याला साथीला लाखो हिंदू, त्या घोषणेने आम्ही आज चालवत आहोत. आणि कुठे जरी काय झालं तरी आम्ही आमच्या हिंदूंच्या पाठीमागं उभारू एवढं सांगतो की संपूर्ण हिंदुस्थान जिहाद मुक्त करू. जय.